नमस्कार. आज आपण अ, जरेवाडी तालुका जावली या गावामध्ये आलेलो आहोत. कृषी विद्यापीठ बोरगाव, अ, कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत क- कृषी विज्ञान केंद्र बोरगाव यांच्यामार्फत आपल्याला गळीत धान्य विकास कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी अ, सोयाबीनचे समूह आधारित आद्यरेषीय प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे जरेवाडी गावामध्ये. या गावामध्ये जवळ आपण एक वीस एकराचं प्रात्यक्षिक आयोजित केले. त्यासाठी अ, आज आपण इथं पेरणीचं प्रात्यक्षिक बघतोय. जर इथं पाहिलं तर अ, या एकाच ट्रॅक्टरवरती आपण तीन प्रकारची ऑपरेशन्स आता इथं करतोय. पहिलं जे आहे ते अ, खत पडतंय. खत पडण्यासाठी हे इथं पुढं फण आहेत, इथं इथं खाली दिलेले आहेत. दुसरं जे ऑपरेशन आहे ते याच्यातून बियाण्याची पेरणी होते आणि तिसरं ऑपरेशन जे आहे ते एकाच वेळी आपण इथं या ठिकाणी जर बघितलं तर अ, तणनाशकाची फवारणी करण्यासाठी पंपाची ॲडजस्टमेंट केलेली आहे. ही ॲक्च्युली आपल्या ह्या अवजाराबरोबर माउंटेड नाही, परंतु शेतकऱ्यांनी एक इथं बारा वॅटची बॅटरी, इथं अ, औषध तयार करण्यासाठी एक पस्तीस लिटरचा कॅन, त्यानंतर त्याच्यातून पाईप त्या बॅटरीवाटे सक्शन होते आणि या ठिकाणी स्प्रेला इथं आणून ही पा रबर पाईप आपण जोडलेली आहे. एकाच वेळी इथं अशी तीन प्रकारची कामं होत आहेत. त्याच्यामध्ये अ, तणनाशका म्हणून सोयाबीनमध्ये आपण पेंडॅमिथिलिनचा वापर करतोय, सर्वसाधारण चार मिली एका लिटरला. या पद्धतीनं या अवजाराच्या साह्यानं एका वेळी अ, एक एकरासाठी सर्वसाधारण एक अ, सव्वाशे ते दीडशे लिटर अ, पाण्याचा स्प्रे होतोय आणि अशा पद्धतीने तिन्ही ऑपरेशन्स या ठिकाणी होत आहेत. आता या ठिकाणी अ, अ, आपले कृषी विज्ञान केंद्र बोरगावचे डॉक्टर बाबर सर आणि प्राध्यापक संग्राम पाटील सर उपस्थित आहेत. हे आपल्याला थोडक्यात या अ, आपले जे काय प्रात्यक्षिक आयोजित क- करतोय आद्यरेषीय त्याबद्दल बद्दल थोडंसं तांत्रिक मार्गदर्शन करतील सर.
नमस्कार. अ, आज आपण जरेवाडी गावामध्ये आहोत. या ठिकाणी आपण अ, समूह आद्यरेखा प्रात्यक्षिक राबवत आहोत सोयाबीन या पिकाचे. अ, आपण या शेतकऱ्यांना फुले संगम या जातीचं बियाणं दिलेलं आहे. त्याला बीज प्रक्रिया म्हणून आपण गावचो या कीटकनाशकाची बीज प्रक्रिया देखील केली आहे आणि सुधारित पद्धतीने आपण सोयाबीन लागवड अ, करण्यासाठीचं हे बी बी एफ यंत्राद्वारे, ज्याला आपण अ, रुंद वरंबा सरी यंत्र किंवा ब्रॉडबेड फरो यंत्र जे म्हणतोय, त्या त्याच्या साह्यानं इथं पेरणी केली जात आहे. आपल्याला दिसत असेल की ह्या पेर या यंत्राच्या साहाय्याने पेरणी करत असताना अ, वरती आपण बघितलं तर याच्यावरती तीन फणामध्ये किंवा तीन ओळीमध्ये पेरणी होते. पेरणी म्हणण्यापेक्षा आपण त्याला टोकन होते. अ, टोकन होत असताना याच्यावरती आपण बियाणं आणि खत दोन्ही एकाच वेळी टोकन होते. योग्य अंतरावरती, योग्य खोलीवरती आपल्याला याच्यामुळं बियाणं आणि खत अ, टोकन होते. मातीआड होत असल्यामुळं खताचा ऱ्हास होणं किंवा खतं वाहून जाणं हा होत नाही, अ, प- नुकसान होत नाही. आणि दुसरा ह्या यंत्राचा फायदा जो आहे, अ, गादी वाफा तयार झाल्यानंतर कडेच्या बाजूला जो काही अ, चर तयार होतोय, ह्या सरीमध्ये आपल्याला दिसेल की ह्या ठिकाणी ज्यावेळी खूप जास्त पाऊस पडणार आहे तर अशा वेळी ह्यातून जास्त आलेला पाण्याचा, अतिरिक्त पाण्याचा निचरा आपल्याला या ह्याच्या मधल्या पाटातून होणार आहे. आणि त्यामुळं सोयाबीन पिकाला जी महत्त्वाची अडचण असते की पाणी साठून राहिल्यामुळे पीक पिवळं पडणं, पिकाची वाढ समाधानकारक न होणं, तर ते आपल्याला याच्यातून टाळता येतं.
दुसरा याचा फायदा असा आहे की यदा कदाचित जर पावसामध्ये खंड पडला आणि पाऊस जर आपल्याकडे जर हे असेल तर ह्या गादी वाफ्यामध्ये ओलावा साठवून ठेवला जातो. आपल्याला एखादं संरक्षित पाणी द्यायचं असेल तर फक्त या मधल्या पाटातून आपण पाणी हलकं पाणी दिलं तरी त्या कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला सिंचनाची सोय करता येते, तो फायदा आहे. आता ह्यामध्ये आपण जसं म्हटलंय की बियाणं आणि खत दोन्ही त्यातून टोकन केले जाते, योग्य पद्धतीने आपण त्यामध्ये देतोय. तर यामध्ये बियाणं आणि खत या दोन्हीची जवळपास चाळीस टक्के त्यामध्ये बचत होते. म्हणजे आपण जर एकरी जर यामध्ये पाहिलं तर साधारणतः सतरा ते अठरा किलो बियाणं आपल्याला फक्त लागणार आहे आणि खतामध्ये देखील आपण चाळीस टक्के खताची बचत होते. म्हणजे त्यातला वाचणारा जे काही आपण जर पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला ह्याचा इंधनाचा अवजार चालवण्याचा इंधनाचा खर्च असेल, मजुरीचा खर्च असेल तो कमी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं आपण जे आता म्हणतोय की जमिनी कठीण होत आहेत वारंवार यंत्र चालवून वगैरे, तर यामध्ये आपल्याला कमीत कमी मशागत तंत्र जे आहे त्याचा वापर होतो. एकाच वेळी तुमची पेरणी, खतं देणं आणि तणनाशकाची फवारणी देखील याच्यामध्ये एकाच वेळी होऊन जाते. त्यामुळे आपल्याला वेळाची वेळेची बचत, श्रमाची बचत होते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे ह्याच्यामध्ये खत आणि बियाणं वाचल्यामुळे आपल्याला आर्थिक नफा देखील याच्यामध्ये होतो. योग्य अंतरावरती बी पडल्यामुळं आपल्याला होणारी उगवण किंवा एक हेक्टरी रोपांची संख्या आहे ती देखील योग्य राखली जाते आणि त्यामुळे उत्पादनात वाढ जी आहे ती जवळपास तीस ते चाळीस टक्के वाढ आपल्याला यामध्ये या यंत्राच्यामुळे होणार आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना देखील या निमित्तानं मला सांगणं आहे की आपण पारंपरिक पद्धतीनं जे आपण सोयाबीन पेरणी करत होतो की इतरही आपण पिकं जी आहेत तर ती पिकं देखील आपण बीबीएफच्या यंत्राच्या सहाय्याने आपण करावीत. म्हणजे आपल्याला खत आणि बेणं या दोन्हीची बचत होईल. आणि ह्या शेतकऱ्यांनी जसं आता इथं आपल्याला दिसतंय की यांनी तणनाशकाचा फवारणीसाठी त्यावरती यंत्रणा तयार केलेली आहे, तर अशी आपण यंत्रणा केली तर एकाच वेळी आपल्याला तणनाशक फवारणी देखील त्याच वेळी होऊन जाईल. बऱ्याचदा आपण पाहतो की उगवणपूर्व तणनाशक आहेत की नंतर आपल्याला फवारणी करताना वेळ कमी असतो आणि वेळ मजूर मिळत नाहीत, फवारणीसाठी वेळ शिल्लक नाही, तर एकाच वेळ झाल्यामुळे आपल्याला तो वेळ देखील आता याच्यामध्ये वाचणार आहे. धन्यवाद.
डॉक्टर महेश बाबर, कृषी विज्ञान केंद्र बोरगाव. आजचं हे आपल्याकडं समूह आद्यरेखा प्रात्यक्षिक आहे. हे जावली तालुक्याच्या अंतर्गत आपण कुडाळ मंडळ आपण जवळपास साठ हेक्टरवरती आपण हे सोयाबीनचं बीजोत्पादन घेणार आहे किंवा प्रात्यक्षिक घेणार आहे. तर यासाठी लागणारं जे बियाणं आहे ते आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेला के डी एस सातशे सव्वीस फुले संगम हा सुधारित वाण आपल्याला इथं दिलेला आहे. तर कीड रोगास प्रतिकारक्षम असा हा वाण आहे आणि उत्पादन पण खूप चांगलं आहे. तर आपल्या या कुडाळ मंडळाला याचं भरघोस उत्पादन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे आधुनिक तंत्रज्ञान आपण यांत्रिकीकरणाचा पण वापर करताय त्याबद्दल पण आपलं कौतुक आहे. आणि कुडाळ मंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांनी ह्या आम्हाला प्रात्यक्षिकामध्ये सहभागी होऊन जे काही आम्हाला मदत करतायत किंवा सहकार्य करतायत तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तर आपण या सर्वांच्या संपर्कात राहून या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ करावी एवढंच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
छान.
मी विजय करंजकर, राहणार जरेवाडी. कृषी अ, केंद्राकडून आम्हाला बऱ्यापैकी बीजासाठी सोयाबीन दिलेलं आहे आणि ते चांगल्या दर्जाचं असून यंदा आम्ही अ, गादी वाफ्यावरती त्याचं पेरणी करून आम्ही प्रथम सध्या आम्ही क- पंधरा सोळा शेतकऱ्यांनी आता ते सोयाबीन घेतलेलं आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आम्ही बघून नंतर मग बाकीचे शेतकरी बोलले आम्ही करूया, म्हणून आम्ही डेअरिंग करून हे बीज घेऊन आता चांगल्या प्रकारे आम्ही हे मशीन पण नवीन आणलेलं आहे, दोन तीन दिवस झालं, आणि ह्याच्या सहाय्यानं आता आम्ही भुईमुंग सोयाबीन हे पेरून आता बघणार आहोत कसं येतं ते. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद अ, संग्राम पाटील सर, धन्यवाद बाबर सर, धन्यवाद घोरपडे साहेब. आत्ताच आपल्याला बाबर सरांनी, संग्राम पाटील सरांनी आणि घोरपडे साहेबांनी सोयाबीन संदर्भात जी काही तांत्रिक माहिती दिली आणि या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांना जे काय म, लोकांना पेरणीच्या ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी संदर्भात त्यांनी अ, सविस्तर तांत्रिक मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी मंडळ कृषी अधिकारी कार्यालय कुडाळ व तालुका कृषी अधिकारी कार्यालय कुडाळ यांच्या वतीनं सर्वांचं अ, आभार मानतो आणि या, अ, इथेच आपला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.